अ, भाऊ, रवी भाऊंचा प्रवेश झालेला आहे, आई घरी परत आलेले, काय सांगाल?
घर का भुला घर पे वापस आया, उसका अभिनंदन आहे आणि त्याला शुभेच्छा आहे पुढच्या सर्व वाटचालीच्या. आणि जे काही असेल ते धीरे धीरे सर्व समोर येईलच. अजून खूप काही होणार आहे, पण थोडंफार अजून टाईम आहे.
तो काही दिग्गजांचा प्रवेश?
ते सांगेल मी, मला त्याची काही आयडिया नाही आहे. पण पहिले तर काय आहे, जे गेलेले आहेत त्यांचे तिकडे काय होणार आहे मला माहिती आहे.
प्रत्येक जण म्हणतो भाऊ आमचा नगराध्यक्ष जोरात असेल, झेंडा भारतीय जनता पार्टी झेंडा फडकेल.
भारतीय जनता पार्टीच्या विरुद्धच आपला झेंडा राहील ना, दुसरं काय विषय.
मग आपला उमेदवार कोण काही ठरलेलं आहे का?
ते तर आता उमेदवार तर नगराध्यक्षासाठी जर म्हटलं तर माझ्या परिवारातलाच राहील सचिन.
भाऊ, आता सध्या एकंदरीत पाहिलं तर भुसावळची परिस्थिती कशी आहे की तुम्ही काय सांगाल?
भुसावळची परिस्थिती अत्यंत वाईट आहे. फक्त टेंडर चालू आहे आणि टेंडरमधून अवाजवी पैसे मारणे चालू आहे.